भाजपचे महानगर चिटणीस क्षितिज जाधव यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त मित्रमंडळाच्या वतीने अन्नदान आणि फळे वाटप करण्यात आली. महावीर चौक आणि नेरली कुष्ठधाम येथे अन्नदान वाटप करण्यात आले. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी देखील क्षितिज जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भाजप महानगर चिटणीस क्षितिज जाधव यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. यावेळी विलास देवळे, नामदेव केंद्रे, विजय जाधव, गोविंद किरकन, कपिल तिमेवार, विक्की सोनकांबळे, आकाश लोखंडे यांच्यासह मित्रमंडळांचे प्रमुख उपस्थिती होती.
काय उपक्रम राबवण्यात आला?
आज आमचे अ, नेते, जिवलग मित्र क्षितिजभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भाऊचा डबा या ठिकाणी अ, दरवर्षी आम्ही अन्नदान करता आणि अ, वेगवेगळे उपक्रम दरवर्षी आमचे अ, क्षितिजभाऊ जाधव मित्र परिवारातर्फे यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि योगायोग असा आहे की यांचा तर वाढदिवस आहेच आणि यांच्या मुलाचासुद्धा वाढदिवस आजच असल्यामुळं या दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी गोरगरिबांना अन्नदान असेल, अ, कुष्ठधाम येथे अन्नदान असेल, असे उप वेगवेगळे उपक्रम करून आम्ही वाढदिवस साजरा अ, क्षितिजभाऊ जाधव मित्रपरिवारातर्फे आम्ही साजरा करत आहोत.